महिलांना असं वाटप करून निवडणुकीच्या तोंडावर मतं घेण्याचा तो तुम्ही सोंग केला आहे. ती साडी एकदा धुतली की दुसऱ्यांदा वापरता येणार नाही. तिची किंमत जर होलसेलमध्ये बघितली तर 120 रुपयाच्या पलीकडे नाही. निकृष्ट साडी देऊन महिलांचा अपमान, या राज्यातील महिलांचा अपमान सरकारने केलेला आहे, हा माझा आरोप आहे. हे जे साड्या वाटप आहेत, मोफत साड्या देतो म्हणून, आणि नीट तरी साड्या द्यायच्या. 355 रुपयाची एक साडी, यामध्ये झालेला गैरप्रकारच्या संदर्भात मी यापूर्वीच बोललोय. ती साडी एकदा धुतली की दुसऱ्यांदा वापरता येणार नाही. तिची किंमत जर होलसेलमध्ये बघितली तर 120 रुपयाच्या पलीकडे नाही. अशी साडी देऊन महिलांचा अपमान करताय. महिलांना असं वाटप करून निवडणुकीच्या तोंडावर मतं घेण्याचा तो तुम्ही सोंग केला आहे. तुम्ही जर कोणी हे सगळं धंदा करणारा जो कोणी मंत्री असेल, हे वाटप करणारा त्याच्या मागचा कोणी भ्रष्टाचारी असेल, हे सगळी चौकशीची मागणी यापूर्वीच केलेली आहे. पण इतक्या निकृष्ट साड्या आहेत की मी सांगितल्याप्रमाणे त्याची किंमत 355 रुपये किंमत आहे एका साडीची, आणि साडीची आत्ता मूळतः किंमत फार तर पाहिलं तर 125 रुपयाच्या वर नाही, 120 रुपयाच्या वर होऊ शकत नाही. म्हणून हा समस्त महाराष्ट्रातील महिलांचा मोफत साडी देऊन, निकृष्ट साडी देऊन महिलांचा अपमान, या राज्यातील महिलांचा अपमान सरकारने केलेला आहे, हा माझा आरोप आहे.
Pratibha Dhanorkar यांनी एक आरोप केलेला आहे की माझा
पक्षांतर्गत विरोधामुळेच माझ्या पतीचा जीव गेला असा आरोप आमदार धानोरकर
नाही. तेथील महाचंद्रपूर जिल्ह्यातील जनतेला आणि प्रतिभाताईंना माहीत आहे की बाळू धानोरकरांचा मृत्यू कशामुळे झाला, त्यामुळे मला अधिक बोलण्याची गरज नाही.
नाही, तो शिवानी
पक्षांतर्गत विरोधक म्हणून विरोधामुळे
धानोरकर आहे का सर?
ते कोण आहेत ते त्यांना माहीत आहे, त्यांनीच ते सांगू शकतील. त्यांचा मृत्यू कसा झाला ते सांगू शकतील, त्यांनाच विचारलं पाहिजे, मला विचारण्याची गरज नाही.
शेवटचा प्रश्न, शेवटचा.
सर, महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे का? ज्यावरून ज्या प्रकारे ठाकरे गटाकडून जागा घोषित करणं सुरू आहे, त्यावरून Mahavikas Aghadi मध्ये नाराजी आहे का इतर पक्षाकडून? कारण ठाकरे गटाकडून 2 जागा आतापर्यंत घोषित करण्यात आल्या, सांगली आणि उत्तर मध्य मुंबई.
नाही, नाही, ते जागा घोषित केलेल्या नाही. शब्दाचा अर्थ चुकीचा काढू नका.
नाही, काल
ते साताऱ्यामध्ये सांगलीच्या जागेच्या संदर्भात त्यांना म्हणाले की यांना आम्हाला दिल्ली पाठवायचं आहे, याचा अर्थ घोषित झाली होत नाही. आम्ही अनेकांना म्हणतो दिल्ली पाठवायचं आहे, त्यातून ते म्हणाले असतील, पण सीट वाटपामध्ये ती जागा कोणाला जाईल ते वाटप झाल्यानंतर अंतिम सही झाल्यावरच कळेल.